तासगाव अर्बन बँकेत चोरीचा प्रयत्न करणाऱ्या सराईताला अटक, दोन गुन्हे उघडकीस, सांगली एलसीबीची कारवाई. सांगली शहरातील तासगाव अर्बन बँकेच्या शाखेत चोरीचा प्रयत्न करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. यातील दोन संशयित पसार झाले आहेत. त्यांच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले. अन्य दोन संशयितांना लवकरच अटक करू, अशी माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. ओंकार विशाल साळुंके, वय 19, राहणार जुना बुधगाव रस्ता, सांगली असं अटक केलेल्याचं नाव आहे. सुदर्शन यादव, राहणार विश्रामबाग, सांगली, मूळ राहणार कराड. मुबीन उर्फ बाबू भाटकर, राहणार अंबा चौक, सांगली अशी पसार झालेल्या चोरट्यांची नावे आहेत. बुधवारी सांगलीतील मार्केट यार्ड परिसरातील तासगाव अर्बन बँकेच्या शाखेत तीन संशयितांनी कडी कोयंडा उचकटून कॅशियर रूममध्ये चोरीचा प्रयत्न केला होता. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक पथक तयार केलं होतं. संशयितांचा शोध घेत असताना पथकातील विक्रम खोत यांना हा चोरीचा प्रयत्न साळुंके, यादव, भाटकर यांनी केल्याची तसेच ओंकार साळुंके तात्यासाहेब मळा परिसरात लपल्याची माहिती खबऱ्यांद्वारे मिळाली. पथकाने तेथे सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडील सॅकची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये एक कोयता, कटावणी, मारतूल, चाकू सापडला. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने यादव आणि भाटकर यांच्या साथीने बँकेत चोरीचा प्रयत्न केल्याची कबुली दिली. तसेच शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक बंद घर फोडून चांदीचे दागिने चोरल्याचीही कबुली दिली. त्याला तातडीने अटक करून विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. तिघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली, मिरज तसेच कराड पोलीस ठाण्यात चोरी, घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील, संदीप गुरव, सागर लवटे, अमर नरळे, संदीप नलावडे, विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.